नमस्कार मंडळी, चला तर मग आज आम्ही आलेलो आहोत सह्याद्रीमध्ये. सह्याद्रीमध्ये पाऊस पडण्याची सुरुवात होत आहे. ढग जमायला सुरुवात झाली आहे. थोडा बहुत पाऊस पडलेलाही आहे. मातीचा मस्त सुगंध दरवळत आहे. पशुपक्ष्यांच्या किलबिलाटातून आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. ही सजीव सृष्टी थोड्याच दिवसात पावसामुळे सुकावणार आहे. आज आपण भेटणार आहोत अशाच एका सजीवाला की ज्याचं एक सह्याद्रीमध्ये वेगळंच वैशिष्ट्य आहे. तर त्याचं नाव आहे घायपात किंवा केकताड. बहुतांशी प्रत्येक झाड हे त्याला फूल येतं, फळ येतं, मग त्यातून बीज प्रसार होऊन ते बीज जमिनीत रुजून त्यापासनं झाडं उगवतात. तर ह्या झाडाचं असं नाही. हे झाड हे आपण पाहत आहे, ह्या फुलांमध्येच वरती झाडावरच याला ह्या फुलांना मोठे होऊन मुळं फुटतात, मग ते जमिनीवर पडतात आणि खाली जमिनीत पाऊस पडलेला असतो, त्यामुळे जमिनीत ते झाडं मुळं रुजतात आणि नवीन झाडं तयार होतात. अशा प्रकारे ह्या झाडाचं एक वैशिष्ट्य आहे. तर आमच्या बाळूदादांनी हे आपल्याला भाजीसाठी लागते ते फुलं तोडून घेतले आहे आणि इथंच खुडून तो घेत आहे की एवढं वजं घरी न्यायला नको. मस्त प्रकारे असं हे फुलं खुडून घेतलेले आहेत आणि आपण आता याची मस्त छानशी भाजी करणार आहोत. आता आजीला ही फुलं आणून दिली, आजीही एकदम खुश झाली. आता आजी ही मस्तपैकी झाडं ही फुलं खुडून घेत आहे, जे हवं आहे ते घेत आहे. मस्तपैकी आज आपण या घरात झोपणार आहोत. आजी मस्त चुलीवरची भाजी आणि चपाती, भात, वरण मस्तपैकी बनवणार आहे आपल्याला आज खायला. चला तर मग आजचा बेत पाहूया. मस्तचपैकी होणार आहे. अशा मस्त कूल वातावरणामध्ये आजीनी बनवलेली ही भाजी, भात, वरण, चपाती एकच अप्रतिम अशी चव आणि वैशिष्ट्ये असलेली ही भाजी आहे. नक्कीच ट्राय करा. धन्यवाद.